नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव लातूर असेल, वाशिम असेल, बीड असेल, अकोला असेल, अमरावती असेल, आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे उमरेड या ठिकाणी चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपयेपर्यंत पिवळ्या क्वालिटीचे उच्च क्वालिटीची तू सोयाबीन मार्केट रेट. महाराष्ट्रामध्ये सोयाबीनचे बाजारभाव गेल्या काही दिवसापासून खालीवर आपल्याला बघायला मिळत आहे. गेल्या काही दिवसामध्ये पाच हजाराच्या घरात बाजारभाव गेले होते, परंतु आंतरराष्ट्रीय व्यापारातील हालचाली असेल, आयात निर्यात धोरण असेल किंवा पावसाचा फटका म्हणा, अशामुळे सोयाबीनचे बाजारभाव परत एकदा खाली आलेले आहे. गेल्या काही दिवसापासून पाच हजार रुपयेपर्यंत बाजारभाव टच झालेला होता, आता तो बाजारभाव परत एकदा साडेचार हजार रुपयेपर्यंत आलेला आहे. महाराष्ट्रात सोयाबीनचा बाजारभाव वाढायला पाहिजे असं सर्व शेतकऱ्यांची इच्छा आहे. कारण का बघा, सरकारने नवीन सीझनला पाच हजार तीनशे रुपये हमीभाव जाहीर केला आहे, परंतु आता जी सोयाबीन राहिलेली आहे हिला चार हजार साडेचार हजाराच्या सरासरी ॲव्हरेजने बाजारभाव मिळत आहे. चला तर महत्त्वाचे शहर लातूर असेल, उदगीर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट आपण जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे, ते मार्केट आहे बघा अकोला. बाराशे अठरा क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. चार हजार ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये. सरासरी दर जो आहे अकोल्यामध्ये चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, अमरावती पंधराशे छत्तीस क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार चारशे सत्तर रुपये उच्च क्वालिटीची चांगल्या क्वालिटीची सोयाबीन या ठिकाणी चार हजार चारशे सत्तर रुपयापर्यंत जात आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये अमरावतीमध्ये चार पाचशे रुपये सर्वाधिक टॉप मार्केट रेट आहे. उमरेड तीनशे एक्क्याऐंशी क्विंटल चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव उमरेड शहरामध्ये. सरासरी दर जो आहे उमरेडमध्ये चौवेचाळीसशे पंचेचाळीसशे रुपये आपल्याला पाहायला मिळतो. रिसोड पंधराशे बारा क्विंटल आवकले चार हजार ते चार हजार चारशे पंचावन्न रुपये उच्च क्वालिटीचा सोयाबीन, पिवळा क्वालिटीचा सोयाबीन या ठिकाणी आपल्याला चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपयाच्या घरात आपल्याला रिसोड या ठिकाणचा बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे ठिकाण लातूर नऊ हजार चौऱ्याहत्तर क्विंटल एवढी विक्रमी आवक आली आहे. चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये आपल्याला चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये सर्वाधिक टॉप मार्केट रेट आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये बाजारभाव बघूया. अहिल्यानगर चार शंभर, बार्शी चार तीनशे, रिसोड चार चारशे, चार पाचशे, राहता चार चारशे, धुळे चार हजार पन्नास, सोलापूर चार चारशे, चार पाचशे, अमरावती चार तीनशे, चार चारशे, लातूर चार चारशे, चार पाचशे, जालना चार चारशे, चार पाचशे, गेवराई चार चारशे, चार पाचशे, भोकरदन चार चारशे, चार चारशे, उमरेड चार चारशे, चार पाचशे, मूर्तिजापूर चार तीनशे, चार चारशे, जामखेड चार हजार ते चार हजार शंभर, अकोला चार चारशे ते चार हजार पाचशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, गंगाखेड चार चारशे ते चार पाचशे, लोणार चार तीनशे, चार चारशे, नांदुरा चार दोनशे, चार तीनशे, सिंदखेड राजा चार तीनशे, चार चारशे, देवणी चार तीनशे, चार चारशे. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे आजचे लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत भेटेल. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला.